नमस्कार, मी Prashant Kadam. कुठल्याही कॉर्पोरेट कंपनीमध्ये नोकर भरतीची प्रक्रिया राबवण्याचं काम जे डिपार्टमेंट करत असतं त्याला HR department म्हणतात. जगातला सगळ्यात मोठा पक्ष आम्ही आहोत असा दावा करणाऱ्या पक्षासाठी बहुधा हे नोकर भरतीचं किंवा HR मॅनेजमेंटचं काम ईडी आणि इतर चौकशी यंत्रणांच्याकडे सोपवलेलं आहे. कारण ईडीची कारवाई आणि नंतर भाजपमधली भरती किंवा भाजपसोबत जवळीक हा एक पॅटर्न होऊन बसलेला आहे आणि तीच तीच प्रक्रिया आपल्याला अनेकदा पाहायला मिळते. हा पॅटर्न तुम्हालाही ओळखता येतोय का बघा. होतं काय, अनेकदा एखाद्या नेत्याच्या भोवती किंवा त्याच्या आजूबाजूच्या लोकांच्या भोवती ईडीचं धाडसत्र सुरू होतं. त्याच्यानंतर अचानकपणे एखाद्या दिवशी हा नेता एक तात्विक कारण घेऊन पुढे येतो. हे तात्विक कारण काहीही असू शकतं. अगदी आमच्या पक्षाचा मुख्यमंत्री घरात बसून काम करतो इथपासून ते बाळासाहेबांचा विचार आम्हाला पुढे न्यायचा आहे, याच्याशिवाय आमच्या पक्षाचा विस्तार जो आहे तो आम्हाला राष्ट्रीय पातळीवरती करायचा आहे, इतर पक्ष भाजपसोबत जाऊन सुद्धा सेक्युलर राहू शकतात, मग आम्ही गेलो तर काय हरकत आहे, अशा पद्धतीनं काहीही कारण असू शकतं. आणि अशाच पद्धतीचा एक पॅटर्न सध्या दिल्लीमध्ये पाहायला मिळतो आहे. यावेळी नंबर आहे आम आदमी पक्षाचा. आम आदमी पक्षाचे मंत्री आनंद राज आनंद यांच्यावरती अगदी 3-4 महिन्यांच्या पूर्वी ईडीची कारवाई सुरू होती. नोव्हेंबर 2023 मध्ये 7 कोटींचा आयकर चुकवल्याप्रकरणी आणि हवाला ट्रान्झॅक्शन संशयास्पद असल्यामुळं त्यांच्यावरती ईडीचं धाडसत्र सुरू होतं. जवळपास 23 तास सलग त्यांच्या दारावरती ईडीची सगळी कारवाई जी आहे ती सुरू होती. आज तेच आनंदराज आनंद अचानकपणे बाजूला झालेले आहेत आणि आम आदमी पक्षाचे नेते मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्यावरती टीका करतायत. हा आम आदमी पक्ष तो नाहीये जो मी आंदोलनाच्या वेळी जॉईन केलेला होता असं म्हणत आता त्यांनी एक तात्विक भूमिका घेतलेली आहे. ते स्वतः दलित समाजातले आहेत आणि त्यामुळं आपल्या पक्षामध्ये दलित समाजावरती अन्याय कसा होतोय हे तात्विक कारण त्यांनी यावेळी शोधलेलं आहे. अर्थात त्यांनी शोधलेलं आहे की त्यांना ही स्क्रिप्ट दिलेली आहे, हा एक वेगळा विषय आहे. पण यावेळी हे घडतंय आम आदमी पक्षाच्या बाबतीत. आधी महाराष्ट्रामध्ये शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडली आणि त्याच्यानंतर आता आम आदमी पक्ष फोडण्याचा हा प्रयत्न आहे का असा सवाल जो आहे तो याच्यामुळे विचारला जातोय. ऐन निवडणुकीच्या दरम्यान दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल 21 मार्चला त्यांना अटक करण्यात आली आणि तेव्हापासून ते आत्तापर्यंत कोठडीमध्ये आहेत. विरोधी पक्षांचे 2 मुख्यमंत्री जेलमध्ये आहेत आणि सगळ्यांना हा प्रश्न त्यावेळी म्हणजे चर्चेचा होताच की ऐन निवडणुकीच्या दरम्यान केजरीवाल यांना तुरुंगात का टाकलं जात आहे, याची काही रिॲक्शन येणार नाही का, भाजपला आपण अशा पद्धतीनं दडपशाही करतोय हा मेसेज लोकांमध्ये जाईल अशी भीती वाटत नाहीये का, त्याचं नेमकं कारण काय असावं? तर कदाचित आता त्याचं कारण हे कळतंय. आनंदराज आनंद हे एक पहिलं उदाहरण दिसतंय की ज्या माध्यमातून हा पक्ष कमजोर करण्याचे प्रयत्न भाजपनं सुरू केलेले आहेत. खरं तर एक लक्षात घ्या की आम आदमी पक्ष स्थापन झाल्यापासून अनेक लोक अरविंद केजरीवाल यांना सोडून गेलेले आहेत. त्याच्यामध्ये अगदी किरण बेदी असतील, त्याच्यानंतर कुमार विश्वास, ते जवळपास भाजपच्या वाटेवर आहेत, अजून पूर्णपणे गेलेले नाहीयेत. शाझिया इल्मी आहेत, त्याच्यानंतर कपिल मिश्रा आहेत, बरीच उदाहरणं आहेत. पण एवढं सगळं करून सुद्धा सलग 3 वेळा आम आदमी पक्षानं दिल्लीमध्ये भाजपला धूळ चारली. पहिले काही वर्ष दिल्लीतल्या 3 महापालिका तरी किमान भाजपच्या ताब्यात असायच्या, पण नंतर त्याही त्यांच्या हातातून गेल्या. आता दिल्लीच्या लोकल सगळ्या बॉडीजवरती आणि सरकारवरती आम आदमी पक्षाचं नियंत्रण आहे. 70 पैकी जवळपास 62 आमदार या पक्षाचे आहेत, ते देखील तिसऱ्यांदा निवडणूक लढवताना. आणि त्यामुळं कदाचित हा एक नवीन पॅटर्न जो आहे तो पक्ष कमजोर करण्यासाठी भाजपनं शोधलेला आहे का, याची चर्चा सुरू झालेली आहे. खरं तर आम आदमी पक्षाच्या ज्या महत्वाकांक्षा आहेत त्या केवळ दिल्लीपुरत्या मर्यादित नाहीयेत. त्यांनी दिल्ली पाठोपाठ पंजाबमध्ये सत्ता मिळवली. पंजाब हे पहिलं पूर्ण राज्य त्यांना मिळालं आणि त्यामुळं केवळ दिल्ली नव्हे तर दिल्ली आणि पंजाब या दोन्ही राज्यांमध्ये एकाच वेळी ही पार्टी कमजोर करण्याचा प्रयत्न या माध्यमातून सुरू आहे का, असा सवाल उपस्थित केला जातोय. आनंदराज आनंद नेमके कोण आहेत, त्यांची बॅकग्राऊंड काय आहे हे आधी आपण थोडक्यात बघूयात. केजरीवालांचे साथ सोडणारे हे आनंदराज आनंद कोण आहेत? शून्यातून विश्व उभा करणारा उद्योगपती अशी त्यांची स्वतःच्या वेबसाईटवरती ओळख आहे. एकेकाळी पैसा नसल्यानं त्यांना आई-वडिलांनी नातेवाईकांच्याकडे शिक्षणासाठी ठेवलेलं होतं. छोटी मोठी कामं करत त्यांनी नंतर दिल्लीमध्ये रेक्सिन लेदरचा व्यवसाय उभा केला. 2011च्या अण्णा हजारेंच्या आंदोलनामध्ये ते केजरीवालांसोबत सहभागी होते. 2020ला दिल्लीतल्या पटेल नगर राखीव मतदारसंघातून ते पहिल्यांदा आमदार झाले. त्यावेळच्या निवडणूक शपथपत्रामध्ये त्यांनी स्वतःची संपत्ती 78 कोटी नमूद केलेली होती आणि दिल्ली सरकारमध्ये समाज कल्याण खात्याचा कारभार ते पाहत होते. म्हणजे एक उद्योगपती होते, 2020ला पहिल्यांदाच आमदार झाले, अरविंद केजरीवालांच्या आंदोलनामध्ये आधीपासून होते. आता दलित वर्गातून येत असल्यामुळं त्यांनी जे तात्विक कारण शोधलेलं आहे ते आमच्या पक्षामध्ये दलित व्यक्तींना न्याय दिला जात नाही हे आहे. आणि आतापर्यंत 12-13 लोकांना राज्यसभेवरती पाठवलं गेलं, मात्र त्याच्यामध्ये कुणीही दलित नाहीये, हे त्यांचं तात्विक कारण आहे. पण याच सगळ्या गोष्टींची आठवण म्हणजे आता ते म्हणतायत की ज्या उद्देशानं आमच्या पक्षाची स्थापना झालेली होती त्या उद्देशांपासून आमचा पक्ष बाजूला गेलेला आहे. हे तुम्ही कदाचित महाराष्ट्रामध्ये पण तुम्हाला सतत ऐकू आलं असेलच. पण ज्यावेळी इतकी वर्ष ते याच सरकारमध्ये मंत्री होते, ईडीच्या कारवाईनंतर सुद्धा इतके महिने उलटले गेले, तेव्हा त्यांना या सगळ्याची आठवण आलेली नव्हती. अचानकपणे त्यांना काल साक्षात्कार झालेला आहे. नेमकं ते काय काल म्हणाले, कारण ते आधी आपण ऐकूयात.
इस पार्टी में दलित विधायक, पार्षद, और मंत्री का कोई सम्मान नहीं है. इनके अग्रणी जो नेता हैं उनमें कोई भी दलित नहीं है, कोई भी संगठन में दलित नहीं है जो ऊंचे संगठन है, किसी राज्य का प्रभारी दलित नहीं है. ऐसे हालात में सब अपने आप को, सभी दलित प्रतिनिधि अपने आप को ठगा हुआ महसूस करते हैं.
आता खरं तर दिल्लीमधले इतके मंत्री आतमध्ये आहेत, म्हणजे दिल्लीचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आत्ता या क्षणाला जेलमध्ये आहेत. याच्या आधी संजय सिंग, त्याच्यानंतर सत्येंद्र जैन हे दोन महत्वाचे नेते, यातले एक सत्येंद्र जैन हे तर दिल्ली सरकारमध्ये मंत्री पण होते, हे पण जेलमध्ये जाऊन आलेले आहेत. इतक्या सगळ्या महत्वाच्या नेत्यांना आतापर्यंत जेलमध्ये टाकलं. कदाचित याच्यापेक्षा अजून काही लोकांचा नंबर सुद्धा येऊ शकतो. आतिशी यांचं सुद्धा नाव चर्चेत होतं, राघव चड्ढा यांचं नाव चर्चेमध्ये होतं. यांच्यापैकी कुणी जेलमध्ये जाईल का आपल्याला माहिती नाहीये. पण इतक्या सगळ्या लोकांना आतमध्ये टाकल्यानंतर सुद्धा आम आदमी पक्षाला आतापर्यंत तरी कुठला धक्का बसलेला नव्हता, कोणी पक्ष सोडून गेलेलं नव्हतं. आनंदराज आनंद हे ते पहिले व्यक्ती आहेत. अर्थात 62 आमदार एका बाजूला असताना केवळ एक मंत्री गेल्यामुळे नेमकं काय होणार असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. सरकारला जरी लगेच धोका नसला तरी या माध्यमातून पक्ष कमजोर करण्याचे प्रयत्न जे आहेत ते भाजपनं सुरू केलेले आहेत. कदाचित अरविंद केजरीवाल जेलमध्ये असताना, इतके सगळे लोक जेलमध्ये असताना बाहेर मग निर्णय प्रक्रियेमध्ये नेमके हे सगळे निर्णय कोण घेणार आणि त्याच्यातून पक्षामध्ये एक दुहीचं वातावरण, असंतोषाचं वातावरण निर्माण व्हावं आणि पक्ष कमजोर करण्याची संधी आपल्याला मिळावी, हाच हेतू त्याच्या पाठीमागं दडलेला आहे का, अशी शंका उपस्थित होताना दिसते. आणि इंटरेस्टिंग म्हणजे हे पण शिकण्यासारखं आहे, काल आम आदमी पक्षानं आनंदराज आनंद यांनी जेव्हा त्यांच्या पक्षावरती टीका केली तेव्हा पत्रकार परिषदेमध्ये त्यांच्याबद्दल जे उद्गार काढलेत ते खूप इंटरेस्टिंग होते. एरवी अशा पद्धतीनं पक्ष सोडल्यानंतर त्यांना नावं ठेवली जातात, गद्दार म्हटलं जातं, पण आम आदमी पक्षानं हुशारीनं काय म्हटलं बघा. सौरभ भारद्वाज यांच्या पत्रकार परिषदेतला हा पार्ट ऐकण्यासारखा आहे.
संजय जी ने जैसा कहा, आज पार्टी के लिए वो क्षण है जिसमें कहा जाता है कि हमने कहा था, हमने बताया था, बार बार बताया था, अरविंद केजरीवाल जी को गिरफ्तार करने के पीछे पार्टी को तोड़ना और दिल्ली और पंजाब की सरकारों को गिराना, ये मंशा है। और ये बार बार अरविंद केजरीवाल जी कह रहे थे। बहुत सारे साथियों को लगेगा कि हमें राजकुमार भाई से आज बहुत नफरत है, हम उनको धोखेबाज कहेंगे, हम उनको बेईमान कहेंगे, हम उनको ऐसा कुछ नहीं कहेंगे। मैं मानता हूं एक परिवार चलाने वाला आदमी, बच्चे हैं, परिवार है, इज्जत है, रिश्तेदार हैं, ऐसे में ईडी पकड़ के ले जाएगी, तिहाड़ में सालों सड़ाया जाएगा, ये सुन के वो डर गए। हर आदमी संजय सिंह नहीं है। मुझे लगता है कि वो डर गए। कई बार पार्टी कुलीग से ये बात कह रहे थे कि जैसे ही थोड़ा एक्टिव होता हूं फोन आ जाता है। इस तरीके से एक दलित समाज से आने वाले एक चुने हुए विधायक, एक दिल्ली के मंत्री को डराया जा रहा है। आप सोचिए आम लोगों की क्या हालत होगी इस देश के अंदर। जब ये चुनाव जीत जाएंगे अगर, तो ये क्या करेंगे इस देश का हाल। थोड़ी राजनीतिक बात भी करूंगा। पटेल नगर एक रिजर्व्ड कॉन्स्टिट्यूएंसी है। ये बात राजकुमार आनंद जानते हैं कि रिजर्व्ड कॉन्स्टिट्यूएंसी के अंदर वो भारतीय जनता पार्टी से लड़ेंगे, बुरी तरह से हारेंगे, तीसरे नंबर पे आएंगे।
आता आनंदराज आनंद लवकरच भाजपमध्ये सामील होणार का हे आपल्याला बघावं लागेल. आनंदराज आनंद यांच्या भूमिकेनंतर म्हणजे ज्यावेळी त्यांच्यावरती ईडीची कारवाई होत होती तेव्हा भाजपचे नेते तुफान टीका करत होते, पण कालपासून त्यांना त्यांचा पुळका येऊ लागलेला आहे. अरविंद केजरीवाल याच्या आधी आंदोलनामध्ये ज्याच्यावर आरोप करायचे त्याचा पहिल्यांदा राजीनामा मागायचे आणि नंतर चौकशी, अशा पद्धतीची त्यांची भूमिका होती. मग तीच भूमिका ते त्यांच्या स्वतःच्या मंत्रिमंडळाबद्दल का लागू करत नाहीयेत हा भाजपचा सवाल आहे. पण या सगळ्याला आम आदमी पक्षाचे नेते संजय सिंग यांनी काय उत्तर दिलंय ते पण ऐका.
आप बताइए, हमसे सवाल पूछते थे टीवी चैनल वाले, कहां से आपके विधायकों से संपर्क कर लिया गया, किसको तोड़ने की कोशिश की गई, कैसे आप हवा हवाई बातें करते हैं? पता चल गया ना कि हम हवा हवाई बातें कर रहे थे या भाजपा की मंशा ये थी कि केजरीवाल को गिरफ्तार करो और पार्टी को तोड़ो। हम तब भी सच थे, आज भी सच है और आगे भी सच रहेंगे और उसी सच्चाई के साथ लड़ेंगे। आतिशी जी ने जब आरोप लगाया, जब सौरभ भारद्वाज जी ने आरोप लगाया, जब यहां बार बार इन लोगों ने कहा, हमारे माननीय मंत्रियों ने, कि ये सब खेल चल रहा है बीजेपी वालों का, एक मीडिया वाला यकीन नहीं कर रहा था, सब हमसे उल्टा सवाल पूछ रहे थे। कल जब तस्वीर देखिएगा तो मैं मीडिया के मित्रों से कहना चाहता हूं, इतना साहस जरूर दिखाइएगा कि नड्डा से पूछिएगा कि जिस व्यक्ति से आप कह रहे थे 23 घंटे की ईडी की छापेमारी के बाद कि ये भ्रष्ट है, उसको आज आप कैसे भारतीय जनता पार्टी का पटका पहना रहे हैं? यह सवाल तो बनता है मीडिया के मित्रों। और देखूंगा कल अगर ये बीजेपी में राजकुमार आनंद जी शामिल हो रहे होंगे तो आपकी ओर से ये सवाल पूछने का साहस कौन सा चैनल और कौन सा मीडिया करता है, ये जरूर हम लोग भी देखेंगे, क्योंकि सवाल तो हमसे बार बार पूछे गए।
हो गया, शुरू हो गया।
अब ये थोड़ा सा इनका देखिए, जिस दिन छापा पड़ा था, यही चलाओ, ये बीजेपी का बयान आया था उस दिन।
आम आदमी पार्टी और केजरीवाल जी को समझना चाहिए कि आज धरने और ड्रामे का समय नहीं है, आज अपने दायित्व को निभाने का समय है, जांच में हिस्सा बनने का समय है, विक्टिमहुड कार्ड नहीं, भ्रष्टाचार का रिपोर्ट कार्ड देने का समय है।
बस रोक दो।
और जो पार्टी।
ये भ्रष्टाचार का रिपोर्ट कार्ड मांग रहे थे जिस दिन ईडी का छापा पड़ा था राजकुमार आनंद पे।
तर अशा पद्धतीनं ऐन लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान आम आदमी पक्षाला खिळखिळीत करण्याचे हे प्रयत्न आहेत का? ईडीच्या माध्यमातून अशा पद्धतीनं म्हणजे आपण याच्या आधी पण मोठे व्हिडिओ केलेले आहेत, त्याच्याबद्दल एक डिटेल अनालिसिस जे आहे ते आपल्या यूट्यूब चॅनलवरच्याच व्हिडिओमध्ये आपण केलेलं होतं की ज्या लोकांच्यावरती ईडीचे आरोप झाले, भाजपनं आरोप केले, तेच लोक नंतर भाजपसोबत गेल्यानंतर स्वच्छ कसे झाले. आता आनंदराज आनंद यांच्या बाबतीतही तेच होणार का हे आपल्याला बघावं लागेल. पण या माध्यमातून जो पक्ष तुम्हाला चॅलेंज म्हणून उभा राहतोय, एक पर्याय म्हणून, कारण राहुल गांधींच्या नेतृत्वाबद्दल सातत्यानं शंका घेतली जाते, अशा वेळी अरविंद केजरीवाल यांचा आम आदमी पक्ष जो राष्ट्रीय महत्वाकांक्षा बाळगून आहे त्या पक्षाची म्हणजे पुढची वाढ जी आहे ती आधीच रोखण्यासाठीचे हे प्रयत्न आहेत का, आणि त्यासाठी ईडी हे हत्यार आहे का, हे आपल्याला या सगळ्या प्रकरणातून म्हणजे त्याची चर्चा करणं गरजेचं आहे. आनंदराज आनंद यांच्यापर्यंत ईडी याच्या आधी पोहोचलेली होती. 7 कोटींच्या आयकराबद्दलचे त्यांचे प्रश्न होते, त्याचं नेमकं पुढं काय होतंय, ते किती लवकर आता भाजपमध्ये जातील हे पण सगळं आपल्याला बघावं लागेलच. पण सोबत हा जो एक पॅटर्न घडतो आहे ईडीच्या कारवाया आणि नंतर भाजपमधली भरती, तोच पुन्हा पुन्हा पाहायला मिळतोय का, आणि या माध्यमातून पक्षांतरबंदी कायद्याला हरताळ फासण्याचे नवनवीन युक्त्या, नवनवीन प्रयोग जे आहेत ते सुरू आहेत का, आणि जो पक्ष जगातला सर्वात मोठा पक्ष आम्ही आहोत असा दावा करतो त्यांना हे सगळं करण्याची गरज मुळात का पडते, मतदारांच्या पाठिंब्यावरती त्यांचा विश्वास नाहीये का, हा देखील याच्यातला प्रश्न आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? आनंदराज आनंद यांच्या कारवाईनंतर आम आदमी पक्ष फुटेल का? तुमचं उत्तर काय आहे कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनेल सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.